नमस्कार मित्रांनो, हुंडा देणे ही कुप्रथा भारतीय संस्कृतीत वा इतिहासात नव्हतीच, मग आली कुठून? जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. प्राचीन ग्रंथात, पुराणात, इतिहासात कुठेही हुंडा या शब्दाचाही उल्लेख नाही. उलट पूर्वी स्वयंवर योजले जात असून मुलीला ऐच्छिक वर शोधून विवाह करण्याची मुभा होती. एवढे स्वातंत्र्य आपल्या संस्कृतीत होते. मग हुंडा देण्याची संकल्पना आणि त्याच्या नावे केली जाणारी लूटमार कधी आणि कशी सुरू झाली, त्यामागचा इतिहास आज जाणून घ्या. वीणा तलवार ओल्डनबर्ग यांचे Dowry Murder: The Imperial Origins of a Cultural Crime यांच्या पुस्तकात दिलेल्या माहितीनुसार सातव्या हेनरीला त्याच्या मोठ्या मुलाचे लग्न स्पॅनिश राजकन्या अरोगनची कॅथरीनशी करण्यासाठी खूप मोठा हुंडा मिळाला होता. ब्रिटिश भारतात येण्याच्या 100 वर्षांहून अधिक काळापूर्वी हे घडले होते. तेव्हा ते भारतीय आणि ब्रिटिश एकमेकांना ओळखतही नव्हते. नंतर ते येथे आले आणि स्थायिक झाले. 18व्या आणि 19व्या शतकापर्यंत ब्रिटिश राजघराण्यातील विवाह भारतीयांसाठी गप्पा आणि चर्चेचा महत्त्वाचा विषय बनले. त्यांचे अनुकरण म्हणून भारतात ही हुंडा प्रथा सुरू झाली. मात्र तेव्हाच्या हुंड्याचे स्वरूप आत्तासारखे बीभत्स नव्हते. प्राचीन हुंड्याच्या पद्धतीनुसार वधूचे पालक, तिचे नातेवाईक, मित्रपरिवार तिला मौल्यवान भेटवस्तू संपत्ती स्वरूपात देत असत, ज्याला आपण स्त्रीधन असे म्हणतो. त्या भेटवस्तूवर वधूचा हक्क असे, वराचा किंवा त्याच्या कुटुंबियांचा त्यावर हक्क नसे. यामुळे महिलांना आवश्यक आर्थिक स्वातंत्र्य मिळाले, जेणेकरून त्या शेतीच्या जमिनीतून मिळणारे उत्पन्न मिळवून चरितार्थ चालवू शकत असत. ब्रिटिश आले आणि त्यांनी खाजगी मालकीच्या जमिनीवर अधिकार मिळवले आणि स्त्रीधनावरही डल्ला मारण्यास सुरुवात केली. स्त्रियांच्या मालमत्तेचे हक्क काढून घेतले. त्यामुळे सासरकडचे त्यावर हक्क सांगू लागले. आर्थिक स्थैर्य गेल्यामुळे स्त्रिया परावलंबी झाल्या आणि त्याचा लाभ विकृत मानसिकतेच्या लोकांनी घेत मुलींना सांभाळण्याची रक्कम या अर्थाने हुंडा मागणे हा हक्क बनला. त्यामुळे मुलीचा जन्म हा वडिलांसाठी काळजीचा विषय बनला. यातूनच गर्भलिंग निदान करून भ्रूणहत्या सुरू झाली. विवाहापूर्वी आणि विवाहानंतर सासरकडच्या लोकांच्या मागण्या वाढू लागल्या. हे दुष्टचक्र गुंतागुंतीचे होत गेले. सासरच्या जाचाला कंटाळून महिला आत्महत्या करू लागल्या, हत्येला बळी पडू लागल्या. तेव्हा सरकारने हुंडाबळीला विरोध करणारा कायदा तयार केला आणि त्यासाठी शिक्षा देण्यासही सुरुवात केली. 1961 साली हुंडा प्रतिबंधक कायदा भारतात पारित करण्यात आला. सदर कायद्याच्या कलम 3 नुसार हुंडा घेणाऱ्यास 5 वर्षे सक्त मजुरी आणि रुपये 15,000 पर्यंत दंडाची शिक्षा आहे. हुंडा मागणे हा देखील गुन्हा असून त्यासाठी 6 महिन्यापर्यंतची कैद आणि रुपये 10,000 दंडाची शिक्षा आहे. जर एखाद्या मुलीच्या लग्नाच्या 7 वर्षांच्या आत असामान्य परिस्थितीमध्ये ती मरण पावली तर हे सिद्ध केले जाते की मरणाआधी तिला हुंड्यासाठी तिला प्रताडित केले जात होते.
यात भारतीय दंड संहिताच्या कलम 304 बीच्या अंतर्गत मुलीचा पती आणि नातेवाईक यांना कमीत कमी 7 वर्षे ते आजीवन कारावासाची शिक्षा होऊ शकते. 51 तोळे सोने, चांदीची भांडी, फॉर्च्युनर गाडी, लाखाचं घड्याळ हुंड्यात देऊन आणि कोट्यावधी रुपये खर्चून लग्न लावून दिलं तरी वैष्णवी हगवणे ही नवविवाहिता या कुप्रथेला बळी पडली. 10 महिन्यांचं बाळ मागे सोडून तिने आत्महत्या केली अथवा हत्या याबद्दलचा तपास अद्यापही सुरूच आहे. या प्रकरणाबाबत अनेक खुलासे आता समोर येत असले तरी गेलेली मुलगी आणि एका लहानग्या बाळाची आई परत येणार नाही, हे दुर्दैवच. हे आपल्या बाबतीत घडू नये असे वाटत असेल तर सासरकडून होणाऱ्या दबावाला वेळीच विरोध करणे, तक्रार करणे आणि अन्यायाविरुद्ध वेळीच आवाज उठवणे हे गरजेचे आहे. हे सर्व मुलींनी लक्षात ठेवायला हवे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.